आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील बळीराम परकर विद्यालय आणि मुरारी तथा भाई मयेकर ज्युनियर कॉलेज येथे इयत्ता सहावीमध्ये शिकणारा संगम सुयोग चव्हाण यांनी राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावल्याने गणपतीपुळे आणि मालगुंड वासियांकडून तसेच बळीराम परकर विद्यालय यांच्याकडून जंगी मिरवणूक काढून त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
युनिव्हर्सिटी यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्रत्येक मुलाच्या डोळ्यात उद्याच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहणारे आमचे प्रेरणास्थान प्रशालेचे मुख्याध्यापक सन्मान्य बिपिन बोरकर सर यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. मालगुंड हायस्कूलचे आधारस्तंभ म्हणजे मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सन्मान्य बंधुसाहेब मयेकर व त्यांचे सर्व कार्यकारी मंडळ यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी मालगुंड हायस्कूलचे आधारस्तंभ आमचे मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सन्मान्य बंधुसाहेब मयेकर तसेच मयेकर कुटुंबीय या ठिकाणी संगमचा यथोचित असा सत्कार करतायत. आम्हाला काय आम्हाला कायम सहकार्य करणारे समी मयेकर साहेब यांच्याकडून शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी संगमचा सत्कार केला जात आहे. या ठिकाणी
गणपतीपुळे मालगुंड येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार प्रशिक्षक रुपेश तावडे तसेच या मिरवणुकीचे आयोजन करणारे बळीराम परकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक बिपिन परकर, नेहा परकर तसेच इतर सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठी मेहनत घेतली. ही स्पर्धा संभाजीनगर या ठिकाणी झाली होती. संगम चव्हाण यांचे गावात आगमन होताच त्यांचे वाजत गाजत जंगी स्वागत करण्यात आले. हा दिवस आनंदाचा असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. तसेच संगम चव्हाण यांनी संस्था आणि गणपतीपुळे आणि मालगुंडचे नाव मोठे केले असल्याचेही मत व्यक्त करण्यात आले.
मालगुंड एज्युकेशन सोसायटीच्या बळीराम परकर विद्यालय व मुरारी तथा भाई मयेकर ज्युनियर कॉलेजमधील हा दिवस एकदम आनंदाचा असा दिवस आहे आणि आपल्यासमोर या ठिकाणी हा जो विद्यार्थी आहे सुयोग संगम सुयोग चव्हाण, हा 6वी अ मधील विद्यार्थी आहे आणि तायकांदो या क्रीडा प्रकारामध्ये त्यांनी आता राज्यस्तर पार केलेला आहे, सुवर्णपदक प्राप्त केलेला आहे आणि आता त्याची राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे. आता तो राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि नागालँड कोहिमा या ठिकाणी तो आता पुढील स्पर्धेसाठी रवाना होणार आहे. आता हा जो विद्यार्थी आहे, आपण त्याच्याकडे जर बघितलं तर मूर्ती लहान पण कीर्ती महान, एवढं त्याने या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे की आमच्या संस्थेला, शाळा, गाव, परिसरातील सर्व गाव जे आहेत या गावासाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे. खरोखरच चांगल्या प्रकारचं असं दैदिप्यमान असं यश त्याने या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे आणि आता हा विद्यार्थी पुढे खेळायला जाणार आहे. आता प्रामुख्याने याची जी मेहनत आहे ती खूप त्याने मेहनत घेतलेली आहे. त्याच्या आईवडिलांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. तसेच माझे सगळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. संस्था आमच्या कायम पाठीशी असते. सर्व संचालक मंडळ, या ठिकाणी चेअरमन साहेब आहेत, त्यानंतर व्हाईस चेअरमन आहेत, संचालक साहेब आहेत, रोहित मयेकर आहेत, हे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे या ठिकाणी सगळेजण आनंदित आहेत आणि सगळेजण त्यांना शुभेच्छा देत आहेत. खरोखर एक चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे आणि त्याच्या यशाच्या पाठीमागे आणखी सगळ्यात महत्त्वाचं जो हात आहे तो म्हणजे त्याचे मार्गदर्शक शिक्षक तावडे सर. तावडे सरसुद्धा या ठिकाणी जे आहेत त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खूप असं दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे आणि आपले आता शिष्य ते निर्माण करतायत आणि राष्ट्रीय स्तरावरती जाण्याची जी पहिली वेळ आहे यामध्ये हा विद्यार्थ्याने आपल्या संस्थेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.